आज जे पासष्ट वर्षाच्या वरचे कलाकार आहेत त्यांना अ, लोककलेचे मानधन मिळण्यासाठी त्यांचे आज आम्ही शंभर अर्ज घेऊन वाजत गाजत आज जिल्हा परिषद इथे आलेलो आहोत. काय होतं, पासष्ट वर्षाचे जे कलाकार आहेत त्यांना अ, पन्नासच्या पुढचे कलाकार आहेत त्यांना कोणतं साधन नाही पैसे कमवायचं. त्यासाठी त्यांचे औषधाचे प्रश्न आहेत, घर प्रपंच चालवायचे प्रश्न आहेत, त्यांना ना शेती आहे ना काय आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी आता लोक लोक कलाकारांना पाच हजार रुपये पेन्शन मंजूर केलेले आहे. तर त्या कलाकारांमध्ये बँड कलाकार देखील असावा अशी आमची सर्व बँड बॅन्जो चालक कलाकार संघटनेची मागणी आहे.
आज अण्णाभाऊ साठे जयंती आणि अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून आम्ही महाराष्ट्र राज्य बँड बँजो चालक कलावंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विभाग यांच्या वतीनं सातारा जिल्ह्यातील वृद्ध कलाकारांचे मानधनाचे फॉर्म आज आम्ही या ठिकाणी सामूहिकरित्या वाजत गाजत राज्याचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत, याच्यामध्ये बाळासाहेब जाधव उपाध्यक्ष, सुभाषराव आडागळे राज्याचे जनरल सेक्रेटरी, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सचिनराव वायदंडे, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशचे संघटक माजी सभापती माजी उपसभापती आनंदराव भोंडवे, त्याचबरोबर हनुमंतराव माने आणि सर्व जिल्ह्यातील कलाकार या सर्वांच्या सानिध्यामध्ये किंवा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आम्ही कलाकारांचे मानधन फॉर्म जमा करत आहोत.
पन्नास ते पंचावन्न वर्षावरील सर्व वरिष्ठ कलाकार पूर्ण महाराष्ट्र राज्य आजपर्यंत त्यांची कोणी दखल घेतली नाही. त्यासाठी प्रामुख्याने आमचे मार्गदर्शक अशोकराव जाधव सर यांनी सर्व सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले सर्व कलाकार, मालक, चालक.